नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मोतीबिंदू शस्त्रक्रियेनंतर काय काळजी घ्यायला पाहिजे. मुळात ऑपरेशन झाल्यानंतर थोडंसं पाणी येणं, थोडंसं धुसर दिसणं हे नॉर्मल असतं. तुमचे डॉक्टर त्यासाठी अर्थात तुम्हाला ओरली काही औषधं तीन ते पाच दिवसांसाठी देणार आहेत. त्यासोबतच काही antibiotic drops, steroid drops, non steroidal anti inflammatory drugs, tear substitutes हे ड्रॉप्स तुम्हाला महिनाभर घेण्यासाठी देणार आहेत. त्यासोबतच तुम्हाला फॉलोअप सांगणार आहेत पोस्ट ऑप डे वनसाठी, फर्स्ट वीक, सेकंड वीक आणि अर्थात महिन्यानंतर. पहिल्या आठवड्यामध्ये काळजी घ्यायची ती म्हणजे डोळ्याला चोळू नये, खाली वाकू नये आणि डोळ्यामध्ये वेळच्या वेळी ड्रॉप्स टाकणं आणि अर्थात ज्यावेळी तुम्ही धुळीत जाणार आहात त्यावेळी त्यावेळी रेग्युलरली गॉगल लावणं. त्यासोबतच रात्री झोपताना आयशिल्ड लावणं. ही झाली पहिल्या आठवड्याची काळजी. त्यानंतर महिनाभरापर्यंत तरी एक काळजी घ्यायला पाहिजे ते म्हणजे स्विमिंग टाळणं, त्यासोबतच हेअर कलर न करणं, आय मेकअप न करणं आणि अर्थात आयब्रोज न करणं. ही झाली तुमच्या ऑपरेशनच्या नंतरची पहिल्या आठवड्याची आणि अर्थात महिनाभरानंतरची काळजी. धन्यवाद.